औरंगाबाद लोकसभा मतदारसंघांमध्ये उद्या मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. आज पूर्ण मतदान प्रक्रियेतील कर्मचारी मतदान केंद्रावर जाण्यासाठी तयार आहेत. मतदान साहित्य वाटप सहाही विधानसभा मतदारसंघाच्या कार्यालयात व्यवस्थितरित्या चालू आहे. संपूर्ण यंत्रणा हे पूर्णपणे मतदान घेण्यासाठी सज्ज आहे. सर्व मतदान केंद्रांवर पूर्ण सुविधा मतदारांसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. आयोगाने सांगून दिलेल्या सूचनेप्रमाणे सुविधा उपलब्ध करून दिल्या, त्यापेक्षाही काही अधिकच्या सुविधा आपण उपलब्ध करून दिल्या आहेत. बारा हजार कर्मचारी मतदारसंघांमध्ये निवडणूक कामांसाठी लावलेले आहेत, तर बाराशे वाहने उपलब्ध केली आहेत. तीनशे पन्नास बसेस राखीव ठेवल्या आहेत, अशी माहिती निवडणूक जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिली आहे.
चोवीसच्या अंतर्गत औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये उद्या तेरा मे रोजी मतदान होणार आहे. आज संपूर्ण मतदान पार्टीज आमच्या मतदान केंद्रावर जाण्यासाठी तयार आहेत. मतदान साहित्य वाटप साही विधानसभा मतदार क्षेत्राच्या मुख्यालयामध्ये व्यवस्थितरित्या चालू आहे. संपूर्ण यंत्रणा हे पूर्णपणे मतदान घेण्यासाठी सज्ज आहे. जवळजवळ दोन हजार चाळीस मतदान केंद्रावर पूर्ण सुविधा मतदारासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आयोगाने सांगून दिलेल्या सूचनेप्रमाणे तर सुविधा उपलब्ध करून दिल्यात, त्यापेक्षाही काही अधिकच्या सुविधा आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. कर्मचारी जवळजवळ बारा हजार कर्मचारी पूर्ण मतदारसंघामध्ये आपण इलेक्शन कामासाठी लावलेलो आहोत. बाराशे गाड्या वाहनाची उपलब्धी केलेली आहे. तीनशे पन्नास बसेस रिक्विजिट केलेले आहेत पूर्ण मतदारसंघासाठी. आणि पूर्ण औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातल्या जवळजवळ वीस लाख साठ हजार मतदारांसाठी संपूर्ण मतदान यंत्रणा मतदान घेण्यासाठी पूर्णपणे सज्ज झालेली आहे. नाही, या यावेळेस आपण मशीन तयार करताना फार मोठी खबरदारी घेतलेली आहे. डबल डबल चेक केलेला आहे. मॉकपोल जो घ्यायचा असतो तो सुद्धा आम्ही मतदान यंत्र तयार करताना उमेदवारांचे प्रतिनिधी किंवा काही ठिकाणी उमेदवार सुद्धा हजर होते आणि कंपनीचे अभियंता बारा इंजिनियर्स आपल्या जिल्ह्यामध्ये आले होते आणि या बारा अभियंत्याच्या उपस्थितीमध्ये आपण मशीन तयार करण्याचं काम केलेलं आहे. पण असं असतानाही काही ठिकाणी मशीन बंद पडण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून आपण जे क्षेत्रीय अधिकारी नियुक्त केलेले आहेत त्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांचं कार्यक्षेत्रच एवढं निर्माण केलेलं आहे की तीस मिनिटाच्या आत ते प्रत्येक मतदान केंद्रावर पोहोचू शकतील. आणि मतदान यंत्र जे आहे ते आम्ही झोनल अधिकाऱ्याकडे सुद्धा आम्ही एक राखीव यंत्र ठेवणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला समजा दुर्दैवानं कुठं मशीन बंद पडले तर दहा ते पंधरा मिनिटामध्ये ते मशीन रिप्लेस करण्याचा आम्ही डेमो घेतलेला आहे, त्याचा प्रॅक्टिस पण घेतलेली आहे आणि मला वाटतं कुठं त्याची अडचण येणार नाही.